ड्रायविंग करतो तसं मी दोन ड्रायव्हर आहे मी पण ड्रायव्हर आहे त्यांनी मला सांगितलं की सगळ्यांची काय ना काही स्टाईल असते रजनीकांत असं तू गोवा इकडं अस तुमची काय विचार केला म्हटलं आपण कधी कोणाचं वाईट चिंतक नाही सगळ्यांच्या सेवेसाठी आपण तर मी म्हणलं मग कुठलीच ते म्हणलं तुम्हाला कॉलर ताट पाहिजे तुम्हाला <laughs> अशीच कॉलज ताट ठेव लोकांची सेवा कर कमी काही पडणार नाही <laughs> लोकांचे <laughs> आशीर्वाद माझ्या आयुष्यातलं बोलण्यासारखं भरपूर आहे वास येतो जेवणाचं त्यामुळे राहावा एक लक्ष फार का शिकलो नाही थोडंफार शिकलो नाही किती आहे पाच एक तीन फिफ्टी थ्री तुम्ही जेवढा आढळ करणार तेवढं तुमचं आरोग्य लाईफ कमी होतं कारण की त्याच्यामुळं संपूर्ण डायबिटीज हे ते ब्लेशर ब्लड प्रेशर हे ते चालू म्हणून आता त्यांनी चालू केलं लाफिंग क्लब आणि एक आणि तीन म्हणजे तेरा तेरा मसल लागतात अख्या बॉडीमध्ये हसाल लोकांनी काय पण म्हणा बुतक्यांना वेळ लागला असू दे पण तब्येत व्यवस्थित ठेवा चेड्याचेडी करू नका आणि चिड्याच असल तर माझ्यावर चिडा जर मी माझ्या कर्तव्यात मी जर माझ्या जे काय बोललो त्याच फोटो कमी पडलो तर तुमचा अधिकार आहे मराठी चैनल ला करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका